नमस्कार मित्रांनो माझं नाव वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं परत स्वागत आहे आपल्या मिस्टर टॉक्स या चॅनलवर सचिन सरांच्या आपण कंटिन्यू पॉडकास्ट घेतलेलं आहे थोडं टेक्निकल इश्यूमुळं आपण थोडं थांबलो होतो थो। तर आपण परत त्यांचा जो पुढचा किस्सा आहे तो आपण ऐकणार आहोत तर सर नमस्कार नमस्कार काय झालं होतं सर परत तुमचा पुढच्या ह्याच्यामध्ये पुढच्या ह्याच्यामध्ये काय झालं होतं दोन हजार दहाची गोष्ट आहे मा मला सकाळी फोन आला ऑफिसवरून सरांचा फोन आला की अरे ते रक्षक चौक पटकन पोच आपल्या एका बसचा ॲक्सिडेंट झालेला आहे तर आता ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये म्हटलं तर कधी कॉल येतं आणि कधी तुम्हाला उठून जावं लागतं त्याला काय असं हे नाही आहे मी उठलो आवरलं लगेच आणि निघालो तिथे निघाल्यानंतर तिथे पोचलो तर बघितलं तर बस ना आतून पूर्ण तिने पेट घेतलेला होता आणि काचा वगैरे फोडलेल्या होत्या तर सरांची कार समोरच थांबली होती मग मी सरांना भेटलो सर म्हटले बघ जमलं तर जे स्टिकर आहे ते काढायचा प्रयत्न कर तर मी म्हटलं ठीक आहे मी बघतो ट्राय करतो मी आत म्हटलं ते पहिले आय कार्ड काढ गळ्यातलं डायरेक्ट आत घसू नको स्टिकर म्हणजे बसवर वगैरे स्टिकर लावायचे ते स्टिकर हां स्टिकर म्हणजे कंपनीचं लोगो आणि नाव असतं ना तर ते स्टिकर लावलेले होते ते सरा मर, सर म्हटले की ते स्टिकर काढून टाक नाहीतर नाव येईल तर मी बसमध्येच चढायला लागलो तर तिथे जी पब्लिक होती ती बनली तुमची बस आहे काही वगैरे वगैरे मी म्हटलं नाही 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 मी बस बघायला आज चढलो बघायला की काय झालंय नेमकं मला नाही नाही जाऊ नको ती तसं आग लावले ते पेट पेट धरले उगस तुला काहीतरी होईल खाली तू तर मग मी उतरलो आणि गपचूप परत गेलो सरांकडे मला सर अवघड आहे ते काढता येणार नाही स्टिकर तर जे आहे ते आपल्याला फेस करावं लागेल तर सर म्हटलं ठीक आहे तू ते इकडनं तर नेमकं काय घडलं होतं की जेव्हा तिथले जे गाडीचे जे इन्चार्ज होते तर त्यांना मी साईडला घेऊन त्यांना विचारलं नेमकं काय झालं इशू का एवढं मोठं काय इन्सिडेंट झालं तर कळलं असं की बस चालली होती औंदकडे साडेआठचं आमचं लॉग सा इन असायचं कंपनीचं तर ती बस निघाली होती आणि सात सव्वा सात सा सात साडेसातच्या दरम्यान रक्षक चोबत बस पोचली होती आणि पिंपळे निळक मार्गे सायकलवाला तो डायरेक्ट हायवे रोडवरती आला आणि रोडवर आल्यावरती काय झालं तो डायरेक्ट मागच्या टायरमध्ये घुसला तर ब टायरमध्ये घुसला तो जागेवरती त्याची डेथ झाली आणि त्याच्यामुळे पब्लिकने काय केलं ते बस वगैरे हो पे पेटवली हे सगळं इन्सिडेंट झालं त्यानंतर ती बस आहे ना तिला टो करून औंच्या पोलीस चौकीमध्ये त्याला जमा केली बसला आणि ड्रायव्हरला तिथं जमा केलं बरं हे झालं इन्सिडेंट त्याच्यानंतर आहे ना आम्हाला कळलं ती बस आता गॅरेजला गेली त्या ड्रायवरला पण सोडलं एक दोन दिव दोन ते तीन दिवसानंतर सोडलं त्याला ते त्यांनी काय केलं सगळं त्याचं बारदान घेऊन तो गावाकडे निघून गेला तो थांबला नाही ते कारण त्याला माहिती होतं पुढे त्याच्यावरती चार्जेस अजून काहीतरी केस उभी राहील त्याच्यावरती पण तो निघून गेला आता ही बस होती गॅरेजला हिला तयार होऊन रेडी होऊन यायला एक दोन अडीच महिने लागले हिला प्रॉपर परत पर, पर, ड्युटीवर यायला रिपेअर वगैरे रिपेअरिंग होऊन सर कारण आतल्या सगळ्या सीट्स जळून गेल्या होत्या आणि बसच्या कासा वगैरे पडल्या त्यामुळे ते रिपेअरिंग वर्क होतं सीट्सचं वगैरे सगळं रिपेरिंग वर्क होतं ते काम झाल्यानंतर झालं काय मग दुसरा ड्रायवर त्याच्यावरती नेमला गेला तर तो ड्रायव्हर जेव्हा या लागला तर एक असं समजा की एक आठ दहा दिवस काही इश्यू नव्हता हो आठ दहा दिवसानंतर तो ड्रायवर आहे ना गाडी चालवता चालवता मध्येच त्यांना गाडी फुल स्पीडमध्ये वाढवायचा रेस का म्हणजे असं का ड्रिंक वगैरे करून चालवायचं नाही नाही आम्हाला तेच वाटलं होतं की ना जेव्हा त्यांनी असं असं समजा की हिंजोडीमध्ये येताना फुल ट्रॅफिक असते मला ट्रॅफिकमध्ये पण आहे ना तो रिस्क करायचा म्हणा किंवा ओव्हरटेक करायचा विचार करायचा तर एम्प्लॉयचा मला आम्हाला आल्यानंतर मग ते भेटायच्या कारण आम्ही तिथे पार्किंगला थांबल्यामुळे काय व्हायचं एम्प्लॉईजचं इंट्रॅक्शन व्हायचं आणि मग एम्प्लॉय म्हणायचं की या ड्रायवरचं असं असतं कंप्लेंट आहे आम्हाला डाऊट आहे तो ड्रिंक घेऊनच चालवतो आहे तर आम्ही काय केलं बसला प जे आमचं फेस टूला जे ऑफिस आहे त्याला आढवायला सांगितलं तिथल्या जे टीम होती टीमला सांगितलं की या ड्रायवरला जरा चेक करायला अल्कोहोल टेस्ट करायला किंवा काय केलं आहे का म्हणून तर ती गाडी तिथं बस पोचल्यानंतर त्याला साईडला घेतलं चेक केलं काही नव्हतं हा इन्सिडेंट झाला त्यानंतर ना त्याचे आम्हाला दोन किंवा तीन कंप्लेंट आली आठवड्याभरामध्ये हो म्हणजे हे फर्स्ट इन्सिडेंट त्यानंतर परत असेच रॅश ड्रायविंग किंवा ना कट मारणं हे त्याचे या लागले तर त्याच्यावरती ॲक्शन घेणं आता भाग होतं तर आम्ही सुपरवायझर जे होते इन्चार्ज त्याला सांगितलं या ब ड्रायव्हरचं बघ काहीतरी करा कारण आताच तुम्ही एक मोठा कांड केलेला आहे आता दुसरं काय करू नका सेकंड टाईम तर तेवढ्या नाही सर आम्ही त्याला देतो समज देतो म्हटलं ठीक आहे हा इन्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी काय केलं जिथे आमचं फेज जे गेटचं काम चालू होतं आणि तिथे बसेस अलाउड नव्हते कारण तो पूर्ण म्हणजे काम चालू असल्यामुळे सगळे ते ट्रक वगैरे मग आपले टँकर म्हणा म्हणजे ते जे सिमेंटचे असतात ना रोलर वगैरे मिक्सर वगैरे ते आणि अशा बऱ्याचशा लोडिंग गाड्या वगैरे सामान घेऊन तिथनं यायचे तो म्हणजे एक प्रकारे असं समजा की तो हो, आपला सर्विस लिफ्ट असेल तर सर्व्हिस गेट होतात थोडक्यात तो पुढे जाऊन आहे ना मेन गेट होणार होता पण त्यावेळेस तेच तिथनं सगळं रहदारी होत होते तर या ड्रायव्हरला ऑलरेडी सगळ्यांना इन्स्ट्रक्शन दिलं होतं की तिकडे जर बस लावायची असेल तर एक लाईनीत लावायचं तर यांनी काय केलं जिथे अलाऊट नव्हतं त्यांनी तिथं बस घेऊन गेल्यावर आणि त्यात त्यांनी ते जे बॅरिकेड्स लावले होते ते तोडले म्हणजे डायरेक्ट गाडीने उडवले गाडीने ते धक्का देऊन ते तोडलं आणि गेला पुढे तर ते झालं त्यांनी हे केलं म्हणजे कोणाचं ते सुपरवायझरचं ऐकलं नाही कोणाचंच ऐकलं नाही तिथे सेक्युरिटीचं वगैरे तर सिक्युरिटीचा मला कॉल आला कॉल आल्यानंतर मग मी तिथे पोचलो मी मग गेल्यानंतर त्याला त्या ड्रायव्हरला बोलवलं म्हटलं अरे जेव्हा तुला माहिती आहे कंपनीचे पॉलिसी काय रूल्स काय मग तू कशाला बस तिथे नेलं ते अलाउड नाही आहे बस तू कशाला नेली तिथे तर तो म्हणला नाही सर ते माझ्याकडनं चुकून झालं असं झालं मी म्हटलं चुकून नाही आहे म्हणजे तू उद्या इथे आज बरं सिक्युरिटी नव्हते तू त्या बॅरिकेडला तोडून गेलेला उद्या सिक्युरिटी आज सेक्युरिटी अंगावर घाली गाडी तर म्हणलं नाही सर मला माफ करा शेवटचं इथनं पुढं काय होणार तर मग मी काय मग याला बोलवलं सुपरवायझरला मी ना मी म्हणले बघी याचे सारखे सारखे ना इश्यू या लागलेले ते एक काम कर रिप्लेस कर दुसरा ड्रायव्हर तसा म्हणतो आता जॉईन झालेला एक पंधरा वीस दिव, दिवसच झाले वीस दिवसामध्ये एवढे कांड केले यांनी सारखे मला कंप्लेंट येते मला बाकीची कोणाची कंप्लेंट नाही याचीच कंप्लेंट आहे अच्छा बरं मग मग आहे ना हो ते सुप जसे इन्चार्ज त्याला म्हटलं याला रिप्लेस कर दुसरा ड्रायव्हर हो दे सारखं सारखं मी कंप्लेंट घेऊ शकत नाही सारखे मला मेल पाडायला लागलेले तर मग म्हणलं ठीक आहे मी चेंज करतो तर त्याला चेंज केला मी त्या ड्रायव्हरला आता ड्रायवरला चेंज केल्यानंतर दोन दिवसांनी या ड्रायव्हरने काय केलं कारण जी बस ज्या रूटला चालली होती पिंपळे पिंपळ्यासोदरच्या त्या रूटला जाऊन थांबला आणि बसमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत होता आणि एक ठिकाणी तो बसमध्ये चढलाही म्हणजे त्याला कामवर काढून टाकलं तरी जो ड्रायवर गाडी घेऊन चालवायचा गाडी त्याच्याकडे तो यायचा परत दुस मग तिसरा ड्रायव्हर आला आता पहिला ड्रायव्हर गावाकडे गेला ज्याच्यामुळे ॲक्सिडेंट झाला दुसरा ड्रायव्हर जे हे सगळे कांड करत होता म्हणून त्याला आम्ही घरी बसवलं तर तो काय तिसरा ड्रायव्हर आता आला आहे तर तिसऱ्या ड्रायव्हरला तो काय करायचा अडवायचा तो म्हणायचा तू ब तुला मी बस चालून देणार नाही थोडा थांबवायचा प्रयत्न करायचा एक दिवशी तो बसमध्ये शिरला शिरला तर हा काय करायचा बसल्या बसल्या आहे ना स्टेअरिंग धरायला लागेल का स्टेअरिंग पकडायला जायचं तर ह्याला ड्रायव्हरला वाटलं की हा आहे ना आपलं ॲक्सिडेंट करण्याच्याच मार्गावर दिसतोय काहीतरी म्हणजे मी बसलोय गाडीवरती माझ्यामुळे याचा जॉब गेला म्हणून हा आता आपल्याला त्रास द्यायचा प्रयत्न करतो तर त्यांनी कंप्लेंट केली त्याच्या सुपरवायझरला त्या सुपरवायझरला आणि मला परत कॉल आला की असं असं आहे याचं इश्यू मी सुपरवायझरला इमिजिएटली सांगितलं म्हटलं अरे त्याचं काहीतरी कर तू सारखा तर ते बसवर पण नाही तरी तो तिथे जाऊन त्रास देतो आहे तो म्हणलं मी आजच ना त्याच्या घरी जाऊन येतो तर घरी गेल्यानंतर कळालं की हा आजाराने डोक्यावर परिणाम झाला आहे त्याच्या ते इमिजिएटली त्याला तिथनं त्यांनी उचलला आणि येरोड्याच्या आपल्या मेंटल हॉस्पिटलला त्याला जमा केलं तिथे तिथे जमा केल्यानंतर तिथे त्याची आठवडाभर ट्रीटमेंट चालू होती त्या ट्रीटमेंटनंतर तो ओके होता मग तिथनं आल्यानंतर काही इश्यू नाही होता पण तिसऱ्या दिवशी ना त्यांनी काय केलं जे कंपनीचं मी सांगितलं होतं तुम्हाला बॅरिगेट आहे त्या बॅरिगेटच्या बसेस लागायच्या तर एका बसमध्ये एक सिक्युरिटी जाऊन झोपला तो फारशी वेळ असल्यामुळे झोपला तिथे आराम करत आराम करत होता तो आणि बाकीचे दोघ जण तिथेच बसलेले होते ते असं राऊंड शेड असतं ना त्याच्यात बसलेले होते तर या ड्रायव्हरनी काय केलं मागच्या खिडकीतनं आत घुसला आणि त्या सिक्युरिटीचा गळा दाबाय लागला बापरे तर गळा दाबायला लागला तर ह्यांना त्यांनी पा पाय मारायला लागला ना तो काचीवरती तर काचीच्या आवाजामुळे बाकीच्या सिक्युरिटीचं तिथे लक्ष घेणे तर जर लक्ष गेलं तर ते पळाले आत बघायला की नेमकं काय झालं त्यांना वाटलं अटॅक आला काय म्हणून ते आत पळाले पळाले बघितलं तर आत त्याचा गळा दाबत होतो ते त्याला धारायला गेले तर त्या खिडकीतनं उडी मारून मागच्या बाजूचा जर डोंगर आहे तर डोंगरावर चढायला लागला तर हे यांचं मग मला कॉल आला की आणि त्या सुपरवायझरलाही कॉल केला ते दोघं आम्ही दोघं तिथे पोचलो पोचल्यानंतर मग त्यांनी सांगितलं सर हे असं सैनी गळ्यात दाबण्याचा प्रयत्न करत होता वगैरे तर मी म्हटलं ठीक आहे त्याला मी म्हणलं एक काम करा तुम्ही ते बारा टक्के जे होते इन्चार्ज त्याला म्हटलं कुठल्या परिस्थितीला धरू ना आता याला मी माझ्या हिशोबाने बघतो याला मी डायरेक्ट ऑफिशियली कंप्लेंट करून याला आत टाकतो आता मी तो आणि बाकीचे दोन चार ड्रायव्हर ते वर पाळाले त्याला धरण्यासाठी डोंगरावर पण तो त्यांनी आहे ना, ना पुढच्या दोन म्हणतात ना माकडासारखं ना एकदम अजून वर वर चढला तो आणि वर जाऊन आहे ना बघतो असतोय तर मग तो म्हणला बारा टक्के की जर आज आहे ना संध्याकाळी याच्या घरी मी करतो काहीतरी कार्यक्रम तर घरी गेल्यानंतर त्या घर म्हणजे त्या ड्रायव्हरचे घरचे म्हणजे वडील आणि बायको हे घराच्या बाहेर बसलेले रडत ते हा गेला बारा टक्के त्यांच्याकडे म्हणलं की काय झालं काय झालं तर ते म्हणले की दुपारी आल्यानंतर घरात आला आणि आम्हाला तो मारलं आणि त्यापासून बाहेरच आई वडिलांना वडलांना बायकोला वडिलांना बायकोला त्यांनी मारलं त्यांनी मारलं आणि घराच्या बाहेर काढलेले आणि तो घरातच बसलेला आहे कडी लावून आणि आम्ही बाहेर बसलेले तर मग ते बाळके त्यांना म्हटलं मी म्हटलं की एकदा ना चेक करा काय त्याच्यावर परिणाम झालाय बघा जरा तुम्ही तुमच्या हिशोबानी तो म्हणला नाही आज ना कुठल्या परिस्थिती आला आम्ही ना घेऊन जातो मग ते आजूबाजूचे जे लोक होते यांना सगळ्यांना गोळा केलं त्यांनी आणि त्याला बाहेर काढलं त्याचे हातपाय बांधले आणि मग त्यांना त्याला कुठेतरी निघनेल असेल देवऋषीकडे तिथे नेल्यानंतर जेव्हा ते, ते सगळं जे प्रक्रिया झाली सगळं विचारपूस झाली तर कळालं की जे सायकल वाला मेला होता सो पहिला वाला हा बस खाली तर त्या ते, त्याची आत्मा ह्याच्यात घुसली होती बापरे आणि तो त्या बसवरती बसून देत नव्हता कोणाला त्याचं असं म्हणणं होतं की या बस आता चालवायचं नाही आणि जे कोणी चालवेल मी त्याला त्रास आणि त्याला मारेल आणि जे बसमध्ये जे पॅसेंजर होते त्यांना पण त्रास द्यायचा का तो त्यांना म्हणजे आता त्या एम्प्लॉईला माहित नाही ना काय बरोबर याच्या अंगात आहे त्याच्या अंगात आहे म्हणजे तो काय करत होता ऍक्सिडेंट करण्याचा प्रयत्न करत होता म्हणजे जो कोणी ज्या स्टेअरिंगवर बसल बसेल त्याला तो त्रास द्यायचा त्याला त्रास देणार आता ह्याच्या अंगातच होतं ह्याच्या अंगात तिथे अजून शिफ्ट झालेलं नव्हतं जे आता तिसरा ड्रायव्हर होता आणि ह्याच्या अंगात असताना तो त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये तो आलेला आहे आणि तो हे कर मग ते काढलं काढल्यानंतर मग जे ओनर होता प्रशांत प्रशांत भईते त्याला मी कॉल केला मी अरे प्रशांत असं असं झालेलं आहे आणि हे सगळं हिशो मग ना माझ्या काळावर आलेले मी म्हणलं काम कर पहिल्या त्या सॅटर्डे संडेला आपली सुट्टी असते ऑफिसला त्या बसचं जे काय आहे पूजा वगैरे विधीवान पूजा करून विषय क्लोज करून टाक तर पुढं असं काय येता का होता कामा नाही कारण त्याला नाट लागलेल्या त्या व्यक्तीचं पुन्हा ते अजूनही कुठला ड्रायव्हर आहे त्यात एम्प्लॉईज असतात आपले काय झालं उद्याच अख्ख्याच अख्खे आपल्यावरती ते लोड येईल बरोबर आणि ते लोड पेक्षा कोणाचा डायरेक्ट जीव पण जाऊ शकतो ना ड्रायव्हरचं पण जाईल एम्प्लॉईचा जाईल आणि तुम्हाला आहे आय टी मध्ये एम्प्लॉईजच म्हणजे किती ते सेफ्टी अँड सिक्युरिटी किती महत्वाचं असतं तर हा एक म्हणजे म्हणतात ना ऑफिशियली हा इन्सिडेंट डोळ्यासमोर मी पाहिलेले आणि कारण ती बसचा चा ऍक्सिडेंट तो ले ले तो ते माणसाचं जे शव पडलेला होता तिथे पोलीस पंचनामा करत होते हे सगळं मी पाहिलेले म्हणून हे मी पाहिलं आणि जेव्हा मी हे सगळं त्या ड्रायव्हरच्या अंगात कळलं तर मी रे म्हणजे कुठल्या कुठे काही गोष्ट घडू शकते जो कुठून कुठपर्यंत गोष्ट जाऊ शकतो कुठं जाऊ शकते आपण फक्त म्हणतो एखादा ॲक्सिडेंट झाला पण त्या ॲक्सिडेंटचा पुढचा इम्पॅक्ट काय आपल्याला कोणालाच माहीत नसतं हा होता अनुभव माझा का हां ऑफिशियल अनुभव होता अच्छा तर मित्रांनो हे होते सगळे सचिन सारांचे अनुभव त्यांचे पर्सनल पण होते आणि प्रोफेशनल पण होते तर ह्याच्या मागचा एकच उद्देश आहे आपला जो मिस्ट्री टॉक चॅनल आहे हा फक्त एंटरटेनमेंट पर्पज म्हणून न बघता ह्याच्याकडे तुम्ही थोडं सिरियसलीही बघा आणि हे व्हिडिओ तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा जेणेकरून त्यांना या सगळ्या गोष्टींची मदत होईल आणि कुठं काय नाही केलं पाहिजे ह्या गोष्टींचा त्यांना एक एक्सपिरियन्स येईल आणि या गोष्टी कळतील धन्यवाद